बनावट कागदपत्र तयार करून तिघा भावांची जमीन परस्पर नावावर करून घेत हडप केल्याप्रकरणी तिघा भावांवर गुन्हा दाखल झालाय. मदभावी तालुका अथनी गावच्या हद्दीत घडलेल्या या प्रकरणाची अथनी पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. गुन्हा दाखल झालेल्या संशयितांमध्ये दौलतराव नरसिंगराव घोरपडे, खंडेराव नरसिंगराव घोरपडे व आनंदराव नरसिंगराव घोरपडे तिघेही राहणार मदभावी, तालुका अथनी यांचा समावेश आहे. मूळ शेतमालक विष्णुबाबू बजवळे, वय 45, राहणार जक्करहट्टी, तालुका अथनी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून या तिघांवर भारतीय दंडविधान कलम 420 अंतर्गत फसवणुकीचा गुन्हा अथनी पोलिसांनी दाखल करून घेतला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की अथनी तालुक्यातील जक्करहट्टी येथे मारुती लिंबाजी बजबळे, आप्पासाहेब लिंबाजी बजबळे व बापू लिंबाजी बजबळे या तिघांच्या नावावर सर्वे नंबर 623/3मध्ये गेल्या 70 वर्षापासून 23 एकर 16 गुंठे जमीन आहे. उपरोक्त तिघा संशयितांपैकी दौलतराव घोरपडे यांनी अथनी तहसीलदार कार्यालयातील काही अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना हाताशी धरून जुन्या कागदपत्रांमध्ये फेरफार केले. बजबळे कुटुंबियातील तिघा भावांच्या नावे प्रत्येकी 7 एकर 32 गुंठे जमीन होती, परंतु दौलतराव घोरपडे यांनी यातील प्रत्येकी 4 एकर 16 गुंठे यानुसार 13 एकर 8 गुंठे जमीन स्वतःच्या तसेच आपल्या अन्य दोघा भावांच्या नावे चढवून घेतली आहे. बसवले कुटुंबियातील तिघा भावांच्या नावे सध्या फक्त 3 एकर 16 गुंठे शेतजमीन राहिली आहे. FIRमध्ये तक्रारदार विष्णू बजबळे यांनी म्हटलंय की काही महिन्यांपूर्वी दौलतराव घोरपडे यांनी आपल्या दोघा काकांना घरी बोलावून घेत तुमच्या शेतजमिनीची फोडी करून स्वतंत्र उतारा बनवून देतो असं सांगत फसवून सह्या घेतल्यात. माझ्या वडिलांचं निधन झालं असल्यानं वारसदार म्हणून चौघा भावंडांची नावं उतार्यावर चढलेली आहेत. शेतजमिनीच्या कागदपत्रावर कुठेही आम्हा भावंडांची सही नसताना आमच्या नावावरील शेतजमीनही परस्पर नावावर करून घेत आमची फसवणूक केली आहे. 70 वर्षे आपल्या कब्जात असलेली शेतजमीन परस्पर नावावर कशी झाली याबाबत तहसीलदार कार्यालयात विचारणा केली असता त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहेत. आमच्या शेतजमिनीच्या गैरव्यवहाराची सविस्तर चौकशी करून दौलतराव घोरपडेसह तिघा भावांवर कारवाई करावी अशी मागणी विष्णू बजबळे यांनी केली आहे. मराठी S न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.